तर गाडी आहे महिंद्रा बोलेरो pickup one point three A C गाडी आहे. तर अजून काय डिटेल्स आहेत गाडीचे?
ही गाडी दोन हजार चोवीस ची गाडी आहे. गाडीचे पेपर सर्व क्लिअर आहे. वन पॉईंट थ्री.
तर आता तुम्ही बघू शकता गाडीची कंडिशन. गाडी दोन हजार चोवीसची आहे आणि फक्त आणि फक्त साडेतीन हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी एम एच बारा पासिंगमध्ये, म्हणजे पुणे पासिंगमधली गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम नवीन कोरी आणि एकदम कमी वापरलेली गाडी आहे. गाडीला मागे हौदा पण आहे, अ, तो सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आणि गाडीचं इंटिरियर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. गाडीचं इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे सीट्सचे जे प्लास्टिक आहे ते सुद्धा अजूनपर्यंत निघालेलं नाहीये. गाडी बघा आणि इथे किलोमीटर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, फक्त साडेतीन हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडी एकदम उत्तम कंडिशनमध्ये, अजिबात गाडी सोडू नका. गाडीवरती तुम्हाला ऑलमोस्ट नव्वद पंच्याण्णव टक्के लोन सुद्धा करून दिलं जाईल. गाडीचे सगळे पेपर्स वगैरे ओके आहेत, क्लिअर आहेत, त्यामुळे कोण काळजी करण्याचं कारण नाही. गाडीचे टायर्स वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम नवीन आहे. गाडी चाललेलीच आहे एकदम कमी किलोमीटरमध्ये, त्यामुळे, अ, गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, नव्यासारखी गाडी आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि विकत घ्यायची तुम्ही विचार करत असाल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाडीची किंमत आणि अदर डिटेल्स तुम्ही जाणून घ्या. आणि गाडी जर प्रत्यक्ष बघायची असेल चालवून तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. यांचा ऑफिसचा पत्ता कात्रज कोंढवा रोड, गोकुळ नगर चौकामध्ये राधाकृष्ण शाळेजवळ यांचं ऑफिस आहे.